हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी घेते At हे प्रेपोजिशन, म्हणजे त्याचा अर्थ आहे कडे. ओके, At म्हणजे कडे आणि ते प्रेपोजिशन आहे आणि प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय असं ते आहे. सो आता त्याची वाक्य आपण बघणार आहोत. इंग्लिश मराठी आज मी दोन्ही लिहिली आहेत. कारण एवढंच आहे की प्रत्येक क्रियापदाबरोबर जेव्हा At येतं तेव्हा नुसतं At येतं, प्रत्येक वेळेला त्याचा अर्थ बदलतो. ते लक्षात ठेवायला हवी ती जोडी, क्रियापद आणि At अशी जोडी लक्षात ठेवायला हवी, कारण त्यानुसार अर्थ At या शब्दयोगी अव्ययाचा बदलतो. कसं ते पाहूया. Look at the sky. जर आपण म्हटलं look at the sky, अर्थ काय होतो? आकाशाकडे पहा. ओके, म्हणजे इथे सरळपणे हे कडे हा जो अर्थ आहे ॲटचा तो सरळपणे आला की आकाशाकडे पहा. Look at the sky, आकाशाकडे पहा. लुक म्हणजे पाहणे, At म्हटलं की कडे, स्काय म्हणजे आकाश. हां, आता दुसरं बघूया. Don't laugh at the weakness in others. Don't laugh at the weakness in others म्हणजे दुसऱ्यांच्या कमतरतेवर हसू नकोस किंवा नका. आता इथे don't, do not हा फुल फॉर्म जोडीला टीप सांगते. ॲज युजल व्हिडिओ पूर्ण पहा त्यासाठी शेवटपर्यंत. Don't full form आहे do not. Don't full form आहे do not. Do not laugh. Laugh म्हणजे हसणे. क्रियापदे. लाफ At असं म्हटलं की कोणाकडे क तरी दुसऱ्याकडे पाहून कुत्सितपणे, चेष्टेने, मस्करीने अशा पद्धतीने जेव्हा हसतो एखाद्याकडे पाहून आपण, तेव्हा त्याला आपण म्हणतो लाफ At. म्हणजे ते तसं करू नये असं जेव्हा असतं तेव्हा ते लाफ At. म्हणून इथे तसं लिहिलं आहे की the weakness, weakness म्हणजे कमतरता एखाद्यातली, ती कमतरता इन अदर्स दुसऱ्यांमधली, म्हणून दुसऱ्यांच्या कमतरतेवर हसू नका. एखाद्या गोष्टीवर हसणं, एखाद्या व्यक्तीवर हसणं असं चांगलं नसतं हे आपल्याला माहिती आहे. मग तसं करायचं नाही असं जेव्हा म्हणायचं असेल तेव्हा आपण लाफ At हे वापरतो. लाफ At दुसऱ्यावर हसणं असं करू नये आपण असं असतं तेव्हा ते जे असतं ते लाफ At. हां, दुसऱ्यावर हसणं, ते दुसऱ्यावर हसणं करायचं नाही असं वाक्य आपण काहीही बनवू शकतो. He laughed at that girl असंही म्हणू शकतो, काहीही म्हणू शकतो. पण दुसऱ्यावर हसणं आणि जे चांगलं नसतं अशा अर्थी जेव्हा आपल्याला म्हणायचं असतं तेव्हा आपण लाफ At असं घ्यायचं. जोडी क्रियापद अधिक प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय, जे आज फक्त मी At हे एकच घेते आहे. आता next one, The plane arrived at three A M. The plane शॉर्टमध्ये आपण प्लेन म्हणतो, फुल फॉर्म एरोप्लेन. एरोप्लेन म्हणजेच प्लेन, विमान. अराइव्ड ॲट आलं त्यावेळेला, कधी आलं? थ्री ए एम, सकाळी किंवा पहाटे तीन वाजता विमान आलं. आता ए एम आणि पी एम आधी पटकन सांगते. ए एम म्हणजे रात्री बारा ते दुपारी बाराची वेळ. ओके, रात्री बारा ते दुपारी बारा. आणि पी एम म्हटलं की दुपारी बारा ते रात्री बाराची वेळ. ह्या Tips खूप इम्पॉर्टंट ॲज युजल, नक्की पहा. नंबर वन, नंबर सेकंड अशा ह्या Tips ज्या खरंच महत्त्वाच्या असतात. तर हे ए एम आणि पी एम. आता इथे मी ए एम लिहिलं याचा अर्थ पहाटे तीन वाजता विमान आलं असं म्हणायचं आहे. आता परत इथे अराइव्ड म्हणजे येणं, आणि मग त्यावेळेला आपण वेळ सांगतो, कधी आलं, कोण आलं, कोण आलं नाही म्हणजे वेळ सांगताना जेव्हा आपल्याला At वापरायचं आहे तेव्हा अराइव्ड At असं करायचं की त्याचा अर्थ त्या वेळेला अमुक अमुक काहीतरी आलं. इथे आपण प्लेन म्हटलं आहे, विमान पहाटे तीन वाजता आलं. त्याऐवजी आपण he arrived at three P M, दुपारी तीन वाजता तो आला असंही म्हणू शकतो. अराइव्ड At हे जोडी लक्षात ठेवायची. अराईव्ह म्हणजे येणे, क्रियापदे, त्याच्या जोडीला At घेतलं की त्या वाजता कोणतरी आलं अशा अर्थी ते आपण वापरतो. आता नेक्स्ट बघूया. They were surprised at the news. They म्हणजे ते, अनेक वचनी येते. ते, वर म्हणजे होते, सरप्राइज्ड At, surprise म्हणजे आश्चर्य वाटणं आणि the news त्या बातमीचं. हां, म्हणून मराठी अर्थ मी लिहिला त्यांना बातमीने आश्चर्य वाटलं किंवा त्या बातमीचं त्यांना आश्चर्य वाटलं. आता काही जणांना शंका येते की मराठी वाक्यात जरा काही थोडेफार इकडे तिकडे बघून बदल झाले तर मग ते बरोबर आहे की चुकीचं आहे. असली शंका मनात धरू नका. आपण एकच वाक्य कमीत कमी चार प्र चार पाच प्रकारे म्हणू शकतो, इंग्लिशमध्ये पण आणि मराठीत पण. वाक्यरचना आणि कसं बनवायचं वाक्य ते महत्त्वाचं आहे, ते मी सांगते आहे. त्यामुळे इथे आपण त्यांना बातमीने आश्चर्य वाटलं ह्याऐवजी त्या बातमीने त्यांना आश्चर्य वाटलं असंही म्हणू शकतो. काहीही वेगवेगळ्या प्रकारे आपण एकच वाक्य मराठीतही बोलतो, त्याचप्रमाणे इंग्लिशमध्येही बोलतो. त्यामुळे थोडंफार शब्द इकडे तिकडे होणं ह्याला फार महत्त्व नाही आहे. अर्थ प्रॉपर असला आणि ग्रॅमॅटिकली करेक्ट असलं की बास. ओके.
So they were surprised at the news. त्यांना त्या बातमीने आश्चर्य वाटलं असं आपण म्हणायचं आहे. आता सरप्राईज म्हणजे आश्चर्य हे इथे क्रियापद आहे. त्याबरोबर जेव्हा आपण At घेतो तेव्हा एखाद्या गोष्टीने आश्चर्य वाटणं असा त्याचा अर्थ होतो. एखाद्या गोष्टीने आश्चर्य वाटणं, सरप्राईज At. Okay, आता पुढचं बघूया. Meet me at the coffee shop. आता इथे मीट म्हणजे भेट, मी म्हणजे मला, At मीट At अशी जोडी. कॉफी शॉप, कॉफी शॉप आता एकतर ते कॉफी मिळते असं दुकान अशा अर्थीही आपण म्हणू शकतो. कॅफे असतो जिथे कॉफी प्यायला म्हणून आपण जातो मित्रमैत्रिणी सगळे किंवा एखादा ग्रुप आपण जातो तेही म्हणू शकतो कॉफी शॉप. म्हणून दोन्ही अर्थी ते होऊ शकतं. त्यासाठी मी इथे लिहिताना कॉफी शॉप असंच लिहिलं आहे. ओके, कॉफी शॉप, कॉफी मिळेल असं ठिकाण, बस एवढाच अर्थ घ्यायचा आहे त्याचा, coffee shop. So meet me at the coffee shop, मला कॉफी शॉपला भेट. हां, कॉफी शॉपला भेट म्हणजे मला बसस्टॉपजवळ भेट, मला कॉफी शॉपजवळ भेट, मला दुकानात भेट. दुकानात त म्हटलं की मात्र आपण इन म्हणायचं आहे, म्हणून ते मी त म्हणत नाही, त्याजवळ भेट अशा अर्थी जेव्हा म्हणायचं असतं तेव्हा आपण At वापरतो. ओके, आता इथे कुठची जोडी मीट At, मी अंडरलाईन केलं आहे प्रत्येक ठिकाणी. मीट हे इथे क्रियापद आहे आणि At त्याच्या जोडीला जेव्हा आपण घेतो तेव्हा त्या ठिकाणी भेट अशा अर्थी आपल्याला म्हणायचं असतं. मीट At, मला कॉफी शॉपला भेट असा मराठीत अर्थ त्याचा. ओके, आता परत एकदा पटकन बघूया काय सांगितलं ते, परत रिपीट करते आणि आणखीन डिटेल सांगते म्हणजे तुम्हाला आणखीन स्पष्ट होईल. आत्ता आपण बघितलं प्रेपोजिशन इंग्लिशमध्ये, मराठीत म्हणायचं शब्दयोगी अव्यय. एकच प्रेपोजिशन आपण बघतोय आज, At. उच्चार लिहिला आहे, अर्थ आहे कडे. प्रत्येक वेळेला मी ह्या ठिकाणी काय केलं आहे की एक क्रियापद आणि ते At हे शब्दयोगी अव्यय अशी जोडी आणि त्यानुसार अर्थ कसा बदलतो ते मी सांगते आहे तुम्हाला. पहिलं वाक्य लुक At the sky. जेव्हा लुक बरोबर आपण At घेतो, लुक At, तेव्हा च्याकडे पहा असा अर्थ. लुक At च्याकडे पहा, म्हणून इथे आकाशाकडे पहा. हां, दुसरं don't laugh at the weakness in others, दुसऱ्यांच्या कमतरतेवर हसू नको किंवा नका. जेव्हा आपण लाफ At, लाफ क्रियापद, At हे आपलं प्रेपोजिशन, अशी जोडी जेव्हा घेतो तेव्हा दुसऱ्यावर हसणं असा त्याचा अर्थ होतो. लाफ At दुसऱ्यावर हसणं जे चांगलं नाही आहे असं म्हणायचं आहे आपल्याला, तेव्हा ते दुसऱ्यावर हसणं असं लाफ At. तिसरं the plane arrived at three A M. Plane म्हणजेच विमान पहाटे तीन वाजता आलं.
अराईव्ड At, याच्यात अराईव्ह हे क्रियापद आहे आणि त्याच्या जोडीला जेव्हा आपण At घेतो तेव्हा आपण अमुक अमुक वाजता वेळ सांगतो, एखादं काहीतरी आलं, व्यक्ती असेल, सामान असेल, प्लेन असेल, आत्ता प्लेन म्हटलं आहे त्याप्रमाणे वा कुठचंही वाहन असेल, ट्रेन असेल, काहीही असू शकतं, पण त्या वेळेला येणं असं म्हणायचं असेल तेव्हा आपण म्हणायचं अराईव्ह At. आता प्रत्येक वेळेला लुक At हे तर फक्त आहे तसं आलं आहे, don't laugh At पण आहे तसं आलं आहे. मला काय म्हणायचं ते सांगते, कळेल. अराईव्ड ईडी लागला आहे कारण हा पास्ट टेन्स आहे, भूतकाळ आहे, हा वाक्य भूतकाळातलं आहे म्हणून ईडी लागला आहे. आपल्याला वर्तमान काळात वापरायचं असेल तेव्हा ईडी नाही लावायचं आहे, मुख्य क्रियापद मी सांगते अराईव्ह At, ईडी हा भूतकाळी वाक्यासाठी म्हणून लागला आहे. ओके, पुढचं they were surprised at the news. त्यांना बातमीमुळे आश्चर्य वाटलं, त्यांना बातमीने आश्चर्य वाटलं, त्या बातमीचं त्यांना आश्चर्य वाटलं. मराठीत काहीही म्हणा, अर्थ कळला की पास. आता सरप्राईज्ड At, परत जेव्हा आपण म्हणतो सरप्राईज्ड At, सरप्राईज हे इथे क्रियापद आहे, इथे पण ईडी वेगळ्या अर्थी लागला आहे, दरवेळेला लागेलच असं नाही आहे. मेन क्रियापद सरप्राईज नुसतं विदाऊट ईडी. सरप्राईज At म्हणजे एखाद्या गोष्टीचं आश्चर्य वाटणं असा अर्थ लक्षात ठेवायचा आहे. आणि last, meet me at the coffee shop. Meet at अर्थ मराठीत काय, मला कॉफी शॉपला भेट. मीट At म्हणजे एखाद्या ठिकाणी भेट असं म्हणायचं असेल तेव्हा आपण मीट At असं क्रियापद, असं वाक्प्रचार घ्यायचा. मीट क्रियापद आहे, At हे आपलं शब्दयोगी अव्यय आहे. I think तुम्हाला हे सगळं कळलं असेल. हवं तर एकदा परत लास्ट टाईम नुसती रिपीट करते. लुक At च्याकडे पहा, लाफ At च्या वर हसणं, दुसऱ्यावर हसणं, अराईव्ह At च्या वेळेला येणं, सरप्राईज At च्या गोष्टीचं, एखाद्या गोष्टीचं आश्चर्य वाटणं आणि मीट At या ठिकाणी भेट अशा अर्थी. ओके, सो ही पाच घेतली. At एकच प्रेपोजिशन, पण प्रत्येक क्रियापदामुळे अर्थ मात्र बदलतोय, जो तुम्हाला लक्षात ठेवायला हवा आहे, म्हणजे इंग्लिश बोलताना सहजपणे बरोबर तुम्ही बोलू शकाल. Thank you very much for watching this video today. Bye.